हॅलो सगळ्यांना. तर काल आहे ना अचानक जयाताईचा 10 वाजता फोन आला की तुला यायचं का पुण्याला? मी हो म्हटलं. आत्याला भेटायला चालली होती ती. तर जाताना आहे ना लवकरच निघलो होतं. 10 वाजता तिचा फोन आल्यावर मी अर्धा तासात तयार होऊन हायवेवर आले. तर एक 5च मिनटात जयाताई आली. त्याच्यानंतर आम्ही गेलो. भाऊंना रुटीन चेकअपला पुण्यात जायचं होतं, त्यांनी आम्हाला चंदननगर स्टॉपला सोडलं. तर पप्पा इथे फोन करत होते माझ्या बहिणीच्या सासऱ्यांना म्हणजे मामांना की मला घ्यायला या, कारण त्यांच्याकडे भाजीपाल्याच्या जड पिशव्या होत्या. मी आणि जयाताई 1 2 1 2 करीत आलो. येताना ना मुलांसाठी खाऊ घेतला. तिथे शेजारी ना एक रसवंती गृह होतं. आता ऊन खूप लागतं, 11 वाजले होते. मग आम्ही दोघींनी मस्त इथे दोघींनी रस घेतला आणि त्यांना पण पार्सल रसच घेतला घरी की त्यांना पण छान वाटेल म्हणून. तर फायनली मी आणि जयाताई घरी पोचलो. तर आता इथे बसून आहे ना पप्पा माझ्या आधीच आले होते, त्यामुळे इथे दोघांच्या आधीच गप्पा सुरू झाल्या होत्या. गाडीवर आले होते पुढे. इथे राजवीरचं चाललं होतं, वरती चढ खाली उतर उड्या मारत होता. त्याचा मित्र आणि तो घरात खेळत होते आम्ही गेलो तेव्हा. बहिणीचा चालला होता स्वयंपाक, कारण तिच्यासाठी सरप्राईज होतं. मी आणि जयाताई येणार, पप्पा येणार एवढंच माहीत होतं तिला. तर ही एवढी मोठी पिशवी माझ्या पप्पांनी भाजीपाला घेऊन आले तिच्यासाठी. आता म्हटलं चला माझा पण भाजीपाला आता 50-50 कर असं म्हटलं मी तिला, हसत होती मग. तर गप्पा मारता मारता माझे पप्पा आणि राजवीर म्हणतात ना आजोबा आणि नातू एकमेकांचे पहिले दोस्त, तसे तर माझे पप्पा आहे ना लहान मुलांशी, त्यांचं सगळ्याच लहान मुलांशी खूप छान जमतं. अनोळखी मुलं जरी असतील ना तरी ते खूप म्हणजे त्यांच्याशी लहान मुलं होऊन खेळतात, बोलतात ना, त्याच्यामुळं माझ्या पप्पांना लहान मुलांची आवड पण आहे आणि लहान मुलं पण त्यांच्याशी लवकर अटॅचमेंट होतात लहान मुलांची. तर इथं राजवीरबरोबर खेळता खेळता मस्त आमच्या गप्पा चालल्या होत्या. आत्यांचे थोडे पाय दुखतात म्हणून ना त्या घरातल्या घरातच फेऱ्या मारत होत्या. तर खरंच ना दुखणं वाटून घेता येत असतं तर किती भारी झालं असतं ना, जगात कोणी दुःखी राहिलं नसतं तेवढ्यात आहे ना. बघा विराज पण आला क्लासवरून, क्लासला गेला होता तो. तर ही शेजारची मुलगी आली होती खेळायला, तिच्याकडे पाहून आहे ना खूप कधीतरी खंत वाटते अशा क्यूट मुली पाहिलं ना की आपल्याला पण अशी क्यूट मुलगी पाहिजे होती. आम्हाला तिघा बहीण भावंडाला मुलगी नाही, तिघांना पण दोन दोन मुलं, त्यामुळे ही खंत आयुष्यभर राहणार की आपल्याला मुलगी नाही. नाही आमची जयाताई ना कुठे गेली ना शांत बसत नाही, तिला काम केल्याशिवाय जमतच नाही. तर स्वयंपाक होईपर्यंत गवार निवडत बसली होती ती. त्याच्यानंतर स्वयंपाक झाल्यावर आम्ही सगळ्यांनी ना मस्त जेवायला बसलो आणि मस्त राऊंड करून जेवण एन्जॉय केलं.
तर आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं आणि माझी बहीण आली वरती टाक्या भरायला. हे पाठीमागं दिसतात ना ह्या टाक्या, इकडे पुण्यात कसं टायमिंगला पाणी येतं. किती वाजता येतं का पाणी?
1:30 1:45.
किती तास असतं?
4ला वगैरे जातं.
1:30 1:45च्या दरम्यान पाणी येतं आणि 4 वाजेपर्यंत पाणी असतं. मग त्यांना त्या टाक्या वगैरे भरून ठेवायला लागतात, बोर वगैरे काय नाही त्यांच्याकडे. त्याच्यामुळं आता ती आली वरती पाण्याच्या टाक्याचं कॉक बदलायला लागतात ना. 3 टाक्या तिथं पाठीमागं दिसतात ना माझ्या, 2-3 टाक्या आहेत. आता मोठी बिल्डिंग आहे 4 मजली, त्यामुळे भाडेकरू पण आहेत, त्यामुळे पाणी वेळच्या वेळेला भरायलाच लागतं. तर चला मी ते तुम्हाला आहे ना माझ्या बहिणीच्या टेरेसवरचं छोटंसं गार्डन दाखवते. एक मिनटं, मी फ्रंटचा कॅमेरा चालू करते.
तर हे बघा, हे आहे लिंबाचं झाड, याला लिंब पण आले छोटे छोटे. बरीच आलेत ना लिंब? मोठ्याने बोल ना, जेवली ना आताच?
मी नाही बोलत, तू तू बोल.
बघा माझी बहीण लाजते बोलायला, म्हणते तुझं तूच बोल. काय गवत झाले?
हम्म.
भारी आयडिया केली हा ते कॅन्ड बिंड कापून. तीन आहे का दोन आहे?
जुगाड. हे एक आहे, ते दोन आहेत.
काय हे लावलं काय पुदिना?
हम्म.
मग अशी पुदिना इथलाच आणला होता काय?
हो.
म्हणजे लिंबाचं झाड पण लईच आवडलं मला, मस्त आलंय. म्हणजे याच्या मानाने चांगलं आलंय, केंडाच्या मानाने.
तरी याचे लिंब कॅनच्या मागे.
आणि लिंब पण चांगले आलं. आणि ते आता याच्यात कवर ठेवणार, किती दिवस ठेवणार?
तोवर राहीन तोवर.
तर बघा हे आहे माझ्या बहिणीचं टेरेसवरचं छोटंसं गार्डन. कसं वाटलं? आता इकडं कसं सिटी एरिया पडतो ना पूर्ण, ते पूर्ण बिल्डिंग बिल्डिंग, त्यामुळे एवढी जागा नाही त्यांना इथं लावायला. हे बघा दिसतंय ना माझ्या बहिणीच्या टेरेसवरून असं दिसतंय सगळ्या पूर्ण उंचच उंच बिल्डिंग आहे तिकडे. आणि हा खाली दिसतोय ना हा रस. आणि इथं आहे ना मनी प्लांट लावलाय, मस्त आलाय. सावली ते बनवून छान आलं बरं का, पानं मोठी झाल्यात.
हम्म.
ह्याला थोडं कांद्याचं हे टाक ना, टरकाला आणून टाकायचे इथं कुंडीत. मी टाकले दोन्ही पण.
भिजवून ना.
नाही नाही तसे टाक कोरडे आणि त्याच्यावर पाणी टाक.
सुके पाण्यावर टाका.
हां टाकूनच ठेव त्याच्यात. गवती चहा आणि हे ॲलोवेरा.
हे पण आहे कढीपत्ता.
हां, कढीपत्ता खुडलाय का?
अगं त्याला एक आळी झालती, मग मी सगळं तोडूनच टाकलं, मग ते आता परत फुटलाय.
छान आलाय. आमच्या कढीपत्त्याला तर रोग पडला होता बघ आता, त्यामुळे मी सगळं छाटलाय आता.
मग आईचं त्यांचा बी कढीपत्त्याला रोग पडला होता. ते एक झाड.
हे शेवंतीसारखं दिसते पण हा दवणा आहे, महादेवाच्या पिंडीवर वाहतात. हे माझ्याकडूनच आणलं होतं तू, पण आता माझ्याकडचं गेलं ते पाठीमागं उन्हाळ्यात झाडं गेली ना.
जा घेऊन ये.
आणि हे शोचं झाड आहे, हे पण छान आले बरं का. बादलीत खालच्या झाडाची फांदी लावली का ही, का रोप लावले
हम्म. नाही नाही, हे खूप वर्षांचं आहे ते.
हे?
हा.
खाली जयाताई, आत्या, माझे पप्पा आणि मामा म्हणजे माझ्या बहिणीचे सासरे, यांच्या सगळ्यांच्या खाली गप्पा चालल्यात. आणि आता माझी बहीण टेरेसवर आली पाणी भरायला, म्हणलं चला आता आपण पण थोड्याशा गप्पा मारू. तर मामा मला म्हणत होते खाली की कशाला जाती, बशीत अजिबात जायचं नाही, तुम्ही नाही काय असं हे करीत बसता. <laughs> मला आम्हाला पण आहे ना जरा बोलायचं आहे, एवढ्या दिवसांनी भेटलं ना, शिल्लक आहे आमचं, मला आम्हाला पण जायचं आहे वरती.
महत्वाचं.
असं म्हणजे चेष्टेत असं काही बोलत नाही आम्ही, असं काही बोलण्यासारखं नसतेच. कारण तुम्हाला मी बऱ्याचदा सांगितलं की माझ्या बहिणीला आत्याच्याच मुलाला दिले, त्यामुळे सगळे कॉमन नातेवाईक पडतात, सगळे माहितीतले, त्यामुळे असं काही नाही, तसं काही गैरसमज करून घेऊ नका. असं चेष्टेने बोलत होते मामा आम्हाला.
सीतेचा वसा आला नगरात घ्या पदरात.
आज पण म्हणायचं असतं का ते?
ते आम्हाला सुतक होतं ना, बसलं नव्हतं मी अजून म्हणून.
हां हां हां.
माझा माझ्या घरी. सीताचा वसा, रामाचा वसा, जनकाचा वसा.
मम्मी आली माझी, मम्मी आली माझी. ये मम्मी आली.
नाही, माझ्या नको पडू पाय, माझा पाय. नाही, नाही, नाही. पड पाय, चल. लोकांना कोणती बारकी बहीण किती रिस्पेक्ट देते मोठ्या बहिणीला.
नाही देत का?
पड ना मग. देते तर पड.
ती पाया पडते की ही मोठी असून.
माझी बहीण कशी माझ्या पाया पडते.
कोण?
विराज, तुला नाही सुचत का रे? पड सगळ्यांच्या पाया.
मी राहिली आहे मुख्य.
सहभागी नाही.
विराज.
मग हे तुम्हाला द्यायचे.
फोटो काढ दे तुझा. हस ना, आज तू बाई ना.
हा, ते आहे ना बाई.
आहे ना ओळखीचं कोणी इथं कोणी बाबा.
बहिणीचा निरोप घेतला आणि निघालो. तर चुलत्याचं पण जवळच घर आहे तिथं. मग जाताना येताना आहे ना चुलत्याच्या घरी पण गेलो. तर आमच्या सहा भावंडामध्ये सगळ्यांना दोन दोन मुलं आहेत. फक्त या चुलत भावाला तेवढी एक मुलगी झाली आहे, ती छोटीशी मुलगी. पण मी खूप घ्यायचा प्रयत्न करत होते, पण ती काय माझ्याकडे येत नव्हते. तर चुलतीच्या घरी चहा वगैरे घेतला, नंतर आम्ही निघालो, कारण खूप उशीर झाला होता, अंधार पडला होता पूर्ण रस्त्याने नाही का, ट्रॅफिक पण भरपूर होतं. आता मी जया त्याला म्हणत होते माझ्या घरी पण चल, चहा वगैरे घेऊन जा, पण नको म्हणली. मग मला जिथून घेतलं तिथं सोडलं. साहेब मला न्यायला आले तर शेजारीच आहे ना आठवले त्यांचं हळदी कुंकू होतं. रस्ता सप्तमी होती, शेवटचा दिवस होता हळदी कुंकाचा. त्यामुळे त्या म्हटल्या सगळ्या जणी येऊन गेल्या, तुम्ही आणि दौंडकर ताई राहिल्यात, या पटकन. मग मी पण आहे अशीच गेले पर्स वगैरे अडकून. तर असा माझा दिवस आहे ना कालचा खूप छान गेला. चला तर मग व्हिडिओ येथेच एंड करते.